बातमी दिल्लीच्या राजकारणातून. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय आणि आतिशी मार्लेना यांनी सरकार स्थापनेचा दावा केलाय. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असं तुरुंगातून सुटका झाल्यानंतर म्हटलं होतं आणि त्यांनी अखेर त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आतिशी मार्लेना यांनी मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी नायब राज्यपाल VK Saxena यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. तर आतिशी मार्लेना यांनी नवीन सरकार स्थापनेचा दावा केलाय. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला त्यावेळेस त्यांच्यासोबत आतिशी यांच्यासह अन्य 4 मंत्री होते. तर दिल्लीच्या राजकारणात नेमकं काय घडलंय पाहूयात. मद्यपरवाना घोटाळा प्रकरणी केजरीवालांना अटक केली गेली. त्यानंतर अरविंद केजरीवाल अनेक दिवस तुरुंगात होते. अनेक अटींवर सर्वोच्च न्यायालयाकडून केजरीवालांना जामीन मंजूर झाला. दिल्ली विधानसभेचा कार्यकाळ फेब्रुवारी 2025 मध्ये संपणार आहे. दिल्ली सरकारनं 26 आणि 27 सप्टेंबरला अधिवेशन बोलावलं. 2 ते 3 महिने अगोदर निवडणूक घेण्याची केजरीवालांनी मागणी सुद्धा केली आहे. आतिशी मार्लेना दिल्लीचे मुख्यमंत्री करण्याची केजरीवालांनी घोषणा केली.